मित्र हो नमस्कार. रोहित शर्मा आणि विराट कोहलीच्या निवृत्तीनंतर भारतीय संघाच्या नेतृत्वाची धुरा शुभमन गिलकडे सोपवली गेली. वीस जून रोजी तेंडुलकर अँडरसन ट्रॉफीच्या पहिल्या कसोटी सामन्यापासून भारतीय कसोटी संघाच्या गिल पर्वाची सुरुवात झाली. लीड्स कसोटीत इतिहासात पहिल्यांदाच अर्धशतकी सलामी देत राहुल आणि यशस्वीने दमदार सुरुवात केली. के एल राहुल बेचाळीस धावांवर बाद झाल्यानंतर साई सुदर्शन पदार्पणाच्या सामन्यात शून्यावर बाद झाला. मात्र यशस्वी जयस्वालने खणखणीत शतक झळकावलं. त्यासोबतच शुभमन गिलने सुद्धा दमदार शतक झळकावत आपण कर्णधारपदी का सिलेक्ट झालोय हे क्रिकेटप्रेमींना दाखवून दिलंय. पहिल्या दिवसाअखेर भारतीय संघाची धावसंख्या तीन बाद तीनशे एकोणसाठ झाली असून दुसऱ्या दिवशी भारताची वाटचाल मोठ्या धावसंख्येच्या दिशेने असेल. कर्णधार गिल एकशे सत्तावीस तर उपकर्णधार rishabhpant पासष्ट धावांवर नाबाद आहेत. एकंदरीतच पहिल्या दिवसाचा खेळ पाहता भारतीय संघाने इंग्लिश संघावर पूर्णपणे वर्चस्व गाजवलंय आणि नव्या गिल पर्वाची सुरुवात अत्यंत दमदार पद्धतीने केली आहे.